आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
राज्यातील सर्व जिल्हा शासकीय रुग्णालये, मनोरुग्णालये आणि राज्य कामगार विमा योजना रुग्णालयांतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्षानुवर्षे सरकार दरबारी पाठपुरावा करीत आहेत. मात्र त्यांच्या मागण्यांना सातत्याने डावलण्यात येत आहे. आपल्या मागण्या सरकारने तात्काळ मंजूर कराव्या यासाठी मुंबईमधील आझाद मैदानावर लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रचंड संख्येने कामगार सहभागी झाले होते.
आणि आज भाऊसाहेब पटकांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन आज आझाद मैदानमध्ये सर्वांना संघटित करण्याचं काम आज या निमित्ताने केलेलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल की देशाच्या सैन्यांनी जे केलेले जे शौर्य कार्य आहे त्याचा एका बाजूला कौतुक आणि अभिनंदन करण्याचा देखील ठराव सुरुवातीला आम्ही घेण्याचं काम केलं. आणि मला असं वाटतं की आता कर्मचाऱ्यांना पण देखील आपल्या प्रश्न हक्कासाठी आता काहीतरी वेगळं स्ट्राईक करावी लागेल की काय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही बघता का देशव्यापी देखील संप आता पुकारण्याचं काम केलेलं आहे की बी एम एस एकच संस्था आहे जी आलेली नाही आहे, बाकी सर्व संघटना लोक एकत्रित आलेले आहे. आज पण राज्य सरकारच्या गट ड प्रमाणे जे चतुर्श्रेणींचा मनोरुग्ण रुग्णालयाचा असेल, आरोग्य सेवेतल्या कर्मचाऱ्यांचा असेल किंवा राज्य विमा कामगार असलेल्या हॉस्पिटलच्या बाबतीतल्या कर्मचाऱ्यांचा असेल, या सर्वांनी वेळोवेळी सरकारला मागणी करून देखील त्याची दखलच घेतली जात नाही. म्हणून आज ही सर्व संघटनेतील लोक एकत्रित रीतीने येऊन इकडे एकत्रित आलेले आहे. महासंघाचा पण पाठिंबा त्यांना आज मिळालेला आहे. आम्ही पण आमच्या संघटनेच्या वतीने पाठिंबा देऊन वेळ प्रसंगी अधिवेशनाच्या पूर्वीला पण देखील मोठा जन आंदोलन या प्रश्नावरती निर्माण करण्याचा निर्धार आज या मेळाव्यामध्ये आणि किंवा या आंदोलनामध्ये करण्याचं काम केलेलं आहे. लवकरात लवकर विरोधी पक्ष नेत्यांबरोबर पण चर्चा करून त्याच्यातली चर्चा विधानसभा आणि विधान परिषदमध्ये पण देखील ह्यांचा आवाज म्हणून आम्ही सरकारकडे देखील दाद मागण्याचं काम आम्ही करणार आहोत. किमान वेतनचा कायदा हा राज्य सरकारने मान्य केल्यानंतर देखील त्याची किमान वेतनाची पण देखील बैठक झालेली नाहीये. गेल्या दोन वर्षापासून तो वेतनवाढ पण केलेला नाहीये. इतर राज्यांनी ती सुरुवात केलेली आहे, पण इकडे निव्वळ फक्त लाडकी बहीण हीच आमची योजना आहे, बाकी कुठच्याही योजना नाही अशी संकल्पना ही सरकारची आणि मनस्थिती झाल्यामुळे आज अनेक योजनावरती पण देखील कात्री आलेले आहेत आणि याही वाढ बाबतीत देखील सरकार उदासीन दिसतोय, कारण सरकारकडे पैसेच नाहीये. मग पैसेच नाहीये तर मग आमच्या हक्काचा जो पैसा तो तुम्ही का वळवलेला आहे? हे मी म्हणत नाही, संजय शिरसाट म्हणतायत. संजय शिरसाट तर म्हणतायत की बुवा आम्हाला घरी बसू द्या, आम्हाला जर काम करता येत नाही, असे अनेक मंत्री आता बोलायला लागलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की ह्या सर्व मागणीला दखल घ्यायची नाही, फक्त राजकीय स्वार्थ साध्य करायचं. पण आरोग्य सेवेवरती आणि कर्मचाऱ्यांना जर हे न्याय मिळाला नाही तर त्याचा परिणाम डायरेक्ट इनडायरेक्टली सेवेवरती पडतोय ना.
मग काय करायचं सर मी? म्हणून आज आम्ही सरकारला जागा करण्यासाठी सर्वजण एकत्रित आलो. नाही झालं तर विधान परिषदमध्ये विरोधी पक्ष या नात्याने सर्व आमदारांना एकत्रित करून घेऊन सरकारला आम्ही घेरण्याचं काम आम्ही करू.
महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब पठाण यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारी चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटनेचे सार्वजनिक आरोग्य, त्याच्यानंतर चार मनोरुग्णालय आणि आमचे राज्य कामगार विमा असे तिन्ही संघटना मिळून एकत्र आंदोलन करतोय. आमच्या हक्काच्या मागण्या आहेत. आमच्या मागण्या एवढ्याच की आमच्या कर्मचाऱ्यांना काही ठिकाणी पंधरा हजार बेसिक दिले जातं, काही अठरा देत सोळा देतं, तर आमच्या कर्मचारी नवीन कर्मचारी जॉईन झाले त्यांना अठरा हजार बेसिक मिळावी. तसेच ठाणे मनोरुग्णालय एक उद्धट अधिकारी आहे जो इन्चार्ज आहे तिथला, त्या कर्म आमच्या महिला कर्मचाऱ्यांना उद्धट भाषा वापरून त्यांची तत्काळ बदली करावी अशा आम्ही अनेक मागण्या घेऊन चाललेलो आहेत. तसेच महत्वाच्या मागण्या ड मधून ड मध्ये प्रमोशन द्यावं. आमच्या ठाण्यातले सिव्हिल काही रुग्णालय, काही महाराष्ट्र रुग्णालय त्यांना ड मधून ड मध्ये प्रमोशन येत नाही, ड मधून क मध्ये प्रमोशन येत नाही. अशा छोट्या छोट्या मागण्या घेऊन आम्ही चाललोय, पण आमचं शासन आमच्याकडे लक्ष देत नाही, आमचे वरिष्ठ अधिकारी लक्ष देत नाही. अशा मागण्या घेऊन चाललेलो आहेत.
कधीपासून या मागण्या तुम्ही मागता आणि किती झाले, किती वर्ष झाले?
वारंवार शासनाकडे वारंवार शासनाकडे करतो आम्ही मागणी वारंवार,
पण यावर शासन काही निर्णय घेत नाही त्याच्यात मग फक्त आंदोलनाच्या पलीकडे दुसरी काही स्टेप उचलणार आहात की नाही?
अजूनही कुठलाही निर्णय घेतलेला नाही शासनाने. आता आमचे शेवटचं हे चालू आहे आजच्या दिवसात आयोजन. आमचे महाराष्ट्राचे नेते भाऊसाहेब पठाण यानंतर योग्य ते निर्णय घेतील आणि नक्कीच आम्ही शासनाला जागृत दाखवून देऊ की आमच्या मागण्या जर मान्य केल्या आम्ही पुढे आंदोलन करू शकतो एवढं नक्कीच.
आतापर्यंत किती पक्षाचे आमदार येऊन गेले, आंदोलनाला भेट देऊन गेले?
आपले दोन आमदार येऊन गेलेले आहेत.
आतापर्यंत दोन आमदार आलेले आहेत. एक मनोज जामसुतकर साहेब आलेत आणि एक सचिन भाऊ आहेत आलेत. कारण की दोन्ही कामगार नेते त्यांना कामगारांचे प्रश्न चांगल्या प्रकारे ते हाताळत आहेत, त्यांना न्याय देत आहेत आणि त्या न्यायाच्या भूमिकेने आज दोन्ही आमदार साहेब इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्ही आमच्या संघटनेतर्फे त्यांचे आभारी आहोत.
आमदारांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
आमदार साहेबांनी हा विषय आम्ही विधानसभेत, विधान परिषदेत मांडू आणि येणाऱ्या अधिवेशनात तो मांडू आणि वेळ आली तर आम्ही तुमच्यासोबत इतर संघटना घेऊन संघटना म्हणून आम्ही उभं राहू.
साहेब, तुमची मागण्यासाठी तुम्ही अ, महाराष्ट्र मुख्यमंत्रीला निवेदन दिले का?
काय वाट
एक महिन्यापूर्वी नोटीस दिलेली आहे आम्ही
आम्ही आम्ही नोटीस मुख्यमंत्री साहेबांना संबंधित विभागीय विभागीय विभागांना
काय झाले?
आरोग्य मंत्र्याला सुद्धा दिलेली आहे, इव्हन मुख्यमंत्र्यांना सुद्धा या दोन्ही नोटीस एक महिन्यापूर्वी अगोदर दिलेली आहे.
दिलेला आहे.
पुढची नोटीस आता लवकर देण्याची तयारी आहे.
काय सकारात्मक निर्णय होईल असं वाटतंय का?
अजून तरी आमच्यापर्यंत कोणी इथे विचारायला आलं नाही. आज आम्ही नोटीस देऊन एक महिना झाला आहे. या ठिकाणी कुठलेही सचिव सुद्धा या ठिकाणी पाठवले गेले नाही आरोग्य मंत्र्यांकडे सुद्धा किंवा मुख्यमंत्र्यांकडे.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असेल?
पुढचं भूमीला आमचे आता ठरवणार आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष या ठिकाणी आमची सभा होईल एक पाच मिनिटात, त्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल तत्काळ.
मात्र संध्याकाळी अचानक आलेल्या अवकाळी पावसाने आंदोलकांची तारांबळ उडाली. मैदानात चोहोकडे पाणीच पाणी झाले होते. केवळ मंडप हेच एकमेव सुरक्षित साधन होते, मात्र तेही गळत होते. तरीही आंदोलनकर्त्यांनी आपल्या घोषणा सुरूच ठेवल्या आणि सरकारचा निषेध नोंदवला.
चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पदाव्यतिरिक्त इतर कामे न देता पदांप्रमाणेच कामे द्या या प्रमुख मागण्या मान्य करून घेण्यासाठी राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिपत्याखाली असलेली राज्यातील सर्व जिल्हा शासकीय रुग्णालये, मनोरुग्णालये आणि राज्य कामगार विमा योजना रुग्णालयांतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्षानुवर्षे सरकार दरबारी पाठपुरावा करीत आहेत. मात्र त्यांच्या मागण्यांना सातत्याने डावलण्यात येत आहे. आपल्या मागण्या सरकारने तात्काळ मंजूर कराव्या यासाठी मुंबईमधील आझाद मैदानावर लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रचंड संख्येने कामगार सहभागी झाले होते. मात्र संध्याकाळी अचानक आलेल्या अवकाळी पावसाने आंदोलकांची तारांबळ उडाली. मैदानात चोहोकडे पाणीच पाणी झाले होते. केवळ मंडप हेच एकमेव सुरक्षित साधन होते, मात्र तेही गळत होते. तरीही आंदोलनकर्त्यांनी आपल्या घोषणा सुरूच ठेवल्या आणि सरकारचा निषेध नोंदवला.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.